हॅलो फ्रेंड्स, तर मी, विहान आणि विहानचे पप्पा आम्ही तिघेजण देवीच्या दर्शनाला आलो आहोत. तर आज आहे तो पिंक कलर आहे. तर विहान छान मस्त असं तयार झालेला आहे आणि स्कूलमधून विहानला डायरेक्ट आम्ही घेऊन आलो आहोत देवीसाठी. तर देवीचं दर्शन झालेलं आहे आता सध्या आणि आई कडक खूप बनवून आणलेली, कारण मी इथे इथे आणलेली आहे. देवीचं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता दुसऱ्या देवीला जाणार आहोत. तर विहान कसा दिसतो? छान दिसतो ना? मस्त वाटते. विहानने डान्स पण खूप छान केला स्कूलमध्ये, है ना? काय काय केलं स्कूलमध्ये?
फ्री टाइम, अभ्यासच नाही केला.
अभ्यासच केला नाही विहान. मस्त छान एन्जॉय केला दिवसभर आज.
आमच्या क्लास फर्स्ट डी मध्ये होतो. आमची क्लास फर्स्ट डी.
दर्शन झालेले आहे. दोन देवी ऑलरेडी ऑलमोस्ट केलेले आहेत आम्ही. तर आता घरी जाण्याचा विचार आहे, पण विहान बोलतोय अजून देवीचं दर्शन घ्यायचं आहे. घ्यायचं आहे ना का जायचं आहे घरी? विहानला अजून देवीचं दर्शन घ्यायचं आहे. तर आम्ही आता देवीच्या दर्शनाला चाललो आहोत. बघूयात आता दुसरीकडे जाऊया. तर फ्रेंड्स, देवीचं दर्शन झालेले आहे आणि आता ही दुसरी देवी आहे. तर म्हटले की चला, आज कामोठ्यामध्ये भरपूर साऱ्या देवी आहेत, तर कामोठ्यामध्ये देवीचं दर्शन घेऊयात. मस्त छान असं डेकोरेशन केलेलं आहे देवीचं. सगळीकडे छान वातावरण झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. आणि विहानचं काय चालले? काहीच नाही. आणि विहान स्कूलमधून आला आहे आताच. विहानला रिटर्न स्कूलमधून कसं डायरेक्ट घेऊन आलोय आम्ही. बघू शकता तुम्ही.
हॅलो फ्रेंड्स, आज आहे पिंक डे. मग पिंक ड्रेस घातला मम्मीनं, मम्मीने घातला गरबाचा ड्रेस घातला.
आणि आज दिवसभर आपण देवीचं दर्शन घेतलेले आहे खूप सारे तर कामोठ्यामध्ये. तर आजचा आहे तो शेवटचा दिवस आहे, म्हणून आम्ही देवी दर्शन झालेलं आहे आमचं. आणि आम्ही आता आरतीला चाललो आहोत. आरतीचं अनाऊन्समेंट पण आले आहे खालून. तर आरतीचं अनाऊन्समेंट झाल्यानंतर आमच्या देवीचा प्रसाद आहे आज. ते देवीचा प्रसाद झाल्यानंतर आम्ही मस्त असा एन्जॉय करणार आहोत. गरबा आणि दांडिया खेळणार आहोत. खेळणार आहे ना गरबा? खेळणार ना मस्त. तर चला, खाली बघूयात आपण काय चाललंय ते. ओके,
चलो.
झालेले आहे आणि आता होम पण झालेला आहे दुपारच्या वेळेस. तर पूजा वगैरे झालेली आहे. मस्त असं विराजमान झालेलं आहे देवीचं. आणि आज पिंक कलर आहे म्हणून देवीला पिंक कलरची साडी नेसवलेली आहे, छान मस्त. आणि आता आरती झाल्यानंतर आपण जेवण करणार आहोत. तर सगळ्यांची प्रसादासाठी मस्त असं वातावरण झालेलं आहे. आता जेवायला बसू.
आहोत. हाय संजित, अंकिता, कसं आहे जेवण? अंकिता, जेवलीस का? नाही अजून. कसं आहे जेवण? कसं आहे? काय खाल्लं का नाही? छान आहे ना? छान आहे, छान आहे, छान आहे. चला जेवूयात आपण मग आता. काय काय बघूयात जेवणामध्ये. पनीरची भाजी, नंतर मी सलाद घेतला आहे, जिलेबी, पापड, डाळ भात आणि व्हेज मिक्स भाजी आहे. हे सर्व आहे. चला आपण देवीचा प्रसाद घेऊयात आता. थोड्या वेळाने आम्ही गरबा खेळणार आहोत. तर फ्रेंड्स, आमचा आता गरबा खेळून झालेला आहे. मस्त दिवसभराचा एन्जॉय केलेला आहे. तर चला, बाय बाय. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया आता. बाय.